काय 3-3 हजार.
3-3 हजाराला घेतलेत. व्यापारी काय बोलला होता?
व्यापारी 2-2 हजार, काही 5,000.
5,000 रुपये कानाचे. तर मित्रांनो 5,000 रुपये कानाचे सांगायचे होते, दादांनी 3,000 रुपये त्याने काय बोलले होते विकणाऱ्याने?
1000. 1500.
1500 रुपये. तुम्ही केवढ्याला घेतलं?
मी 1000ला.
तर मित्रांनो 1500 रुपये सांगायचे. दिसतोय ना मी? तर मित्रांनो बघा, साक्री बाजारातून बोकड घेतलेला आहे. पाहिलं नव्हतं मी, बोकड आहे का पाट आहे, दूध पेत बच्चा आहे मित्रांनो. 2500ची खरेदी केली. आपली एक शेळी गाभरली ना, तेवढ्यासाठी माल घेतलेला आहे. पिला बघा, पिलो खूप सुंदर आहे. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड्यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये साक्री हा बाजार असा आहे, या बाजारामध्ये तुम्हाला खूप स्वस्त बोकड हे मिळतात. जसं काही 100, 150, 200 रुपयाला सुद्धा मी या बाजारामध्ये बोकड पाहिलेले आहेत. म्हणजे सगळेच बोकड एवढ्या कमी किमतीला येत नाही मित्रांनो, पण क्वचित बोकड तुम्हाला खूप कमी रेंजमध्ये मिळतात. आणि सरासरी तुम्ही मार्केटचा हिशोब जरी काढला तर इतर मार्केटपेक्षा साक्री बाजार खूप स्वस्त आहे. साधारण महिना 2 ते 3 महिन्याचे पिलं तुम्हाला 1000-1500 रुपयामध्ये सहजतेने मिळून जातात. पण साक्रीचा माल बाहेर राज्यामध्ये किंवा बाहेर जिल्ह्यामध्ये सेट करणं खूप अवघड आहे, खूप म्हणजे खूप अवघड आहे. मॉर्टॅलिटी 100% पाहायला मिळते. मित्रांनो, जर तुम्ही या व्यवसायामध्ये नवीन असाल आणि तुम्हाला साक्रीमध्ये माल खरेदी करून तो तुमच्या फार्मवर सेट करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला शेळी पालनाचं किंवा बोकड पालनाचं प्रशिक्षण घेणं खूप महत्वाचं असतं. मित्रांनो, प्रशिक्षण घेण्यासाठी तुम्ही 8484810500 या नंबरला संपर्क करा. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आपल्या फार्मवर साक्रीमधला माल सेट कसा करावा याचं लाईव्ह प्रॅक्टिकल प्रत्यक्ष आपण दाखवत असतो आणि तुम्हाला माल खरेदी करण्यापासून माल सेट करेपर्यंत संपूर्ण गायडन्स मी करत असतो. मित्रांनो, माल खरेदी करण्यासाठी किंवा गाईडलाईन किंवा ट्रेनिंग घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरला म्हणजे 8484810500 या नंबरला संपर्क करा. मित्रांनो, आजचा जो साक्रीचा व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी बाबांनी साक्री बाजारातून एक पिलू खरेदी केलंय. बोकड का पाटे? तर मित्रांनो, बोकड खरेदी केलेला आहे. काय किंमत सांगितली होती?
चिकन 2500 6
केवढ्याला घेतला मग?
1500.
1500ला. शेळीच्या खाली लावायला,
नाही, गायला 5000.
गाईला दूध पाजायला. तर मित्रांनो बघा, 2500 रुपये सांगायची किंमत होती, पण 1500ची खरेदी आहे दादांची. त्यांच्याकडे गाय आहे, गायचं दूध दादा ते पाजणार आहेत. पिलू खूप सुंदर घेतलाय बघा, गावरान जातीमध्ये माल आहे, मस्त माल घेतलाय. आणि या ठिकाणी त्याच लॉट मधला माल आलाय. पिलू बघा, पिलू खूप सुंदर आहेत. पूर्णपणे लॉट आणलाय दादांनी या ठिकाणी. नेहमी साक्री मार्केटला येत असतात दादा ते. खूप सुंदर गावरान जातीमध्ये पिलं हे आणत असतात. जवळजवळ महिन्यापासून हा माल राहतो मित्रांनो, 1 महिन्याचा, 1.5 महिन्याचा. काही लहान बच्चे सुद्धा असतात, 12-15 दिवसाचे बच्चे सुद्धा आहेत, तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही जसा माल खरेदी करणार तसा माल तुम्हाला भेटेल. हे बघा, हे लहान पिलू मित्रांनो, जसं मी सांगितलं 12-15 दिवसाचे असे बच्चे सुद्धा तुम्हाला मार्केटला पाहायला मिळतील. तर काय रेंज सांगितले आज?
3-3 हजार.
3-3 हजार रुपये सांगायचे, खरेदी करायला तर बार्गेनिंग 100% होऊन जाते बुवा.
हो हो. हा, होऊन जाणार कमी जास्त.
बरोबर. तर मित्र कमी जास्त होऊन जाणार ना?
होऊन जाणार.
तर मित्रांनो, नेहमी साक्री मार्केटला दादा ते नंदुरबार जिल्ह्याकडचे दादा ते. बघा, 3-3 हजार रुपये कानाचे सांगायचे, पण जर माल खरेदी कराल तर या ठिकाणी बार्गेनिंग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पिल्लांची क्वालिटी बघा, खूप छान माल या ठिकाणी आणलेला आहे. तर या ठिकाणी बघा, नेहमीप्रमाणे दादांनी लहान गावरांचे बच्चे आणलेले आहेत. पिलं खूप सुंदर आहेत. महिन्याच्या आसपासचा माल आहे, 1-1.25 महिन्याच्या आसपासचा माल आहे मित्रांनो. प्युअर गावरांमध्ये माल आहे, माल खूप छान आहे. काय किंमत सांगितली आहे नागाची?
32 3200.
3200 3200 सांगायचे आहेत.
32, हां हां.
या हलवान आता कमी जास्त होईल आज. तर मित्रांनो बघा, 3200 रुपये सांगायचे आहेत. नवीन दिसत आहेत आज मला मार्केटमध्ये, पण जर खरेदी करायला तर 3200 वेळा सुद्धा कमी जास्त बार्गेनिंग या ठिकाणी होऊन जाणार आहे. पिलं खूप सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, दादाला हे पिलू आवडलेलं आहे, त्याचा शोधा चालू आहे. 3200 रुपये सांगायची किंमत आहे. पाहू आपण केवढ्यापर्यंत मागतो. कितीला मागितला पिलू?
कोणतं हे का?
हा.
हे हे घेतलं गेलंय.
हा. कितीला घेतला?
हे 2600.
2600ला घेतला. 3200 सांगायची किंमत होती.
हा.
इथूनच घेतला ना?
हा, इथून.
तर मित्रांनो बघा, 3200 सांगायची किंमत होती, दादाने 2600ला खरेदी केलेलं आहे आणि याचा शोधा चालू आहे.
2200 रुपये.
2200ला मागितलंय दादाने.
हा.
आता आहे हो भाऊ. आता आहे ना.
2200ला मागितलंय, शोधा चालू आहे. पाहू आपण.
नाही. चिकना आहे त्यांना वजन आणि यांना वजन.
किलो सुंदर आहेत असं ते म्हणतायत.
मी धरा ना, ते बी धरा, हे बी धरा ना.
पाहू आपण कितीला म्हणतात ते.
कितलाच मागा, हा?
2200ला मागितलंय, 3200 सांगितलंय, 3000 सांगितलंय शेवट.
3000 सांगितले. काय देश मग? देश काय, एकच बात बोल. 25 देश, 24 देश.
तर मित्रांनो, 2200ला मागितलंय, 2400 करून दिले होते दादाने. शेवट 3000 सांगायचे होते. माल सोडलेला नाही. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. पाहू, दुसरी पार्टी लागलेली आहे त्या मालाला. 2400ला सांगतायत ते तोंडाने. आता 3000 सांगायची किंमत होती.
2400 सांगेले दादा, कोणी बिला घ्यावा. हा.
काय करायला 100-200 रुपये तुला लाभ वाटे घ्यायचं.
अरे ते जाऊ द्या, दोन भावनी करा ना रे एक जागावर.
तर 2400 सांगितलेले आहेत, 3200 सांगायचे होते, 2400ला सांगितलं त्यांना, 2400ला पटलं. हे बघा, पैसे देतात ते 2400 मध्ये आता. तर दादाने 2500 रुपये दिलेले आहेत, 2400चा सौदा झालेला आहे या ठिकाणी बघा, 100 वापस देतात ते. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला त्यांनी?
3000.
केवढ्याला घेतला आता?
2400.
2400ला. तर मित्रांनो बघा, 3000 सांगायची होती, 2400ची खरेदी. पिलू छान घेतलं बघा, माल मस्त आहे. तर बाबांनी साक्रीमधून पिलं खरेदी केलेलं आहे. एक थोडस लहान आहे आणि एक थोडं मोठं आहे. हे जे 1500 वालं पिलू, याची काय किंमत सांगितली होती?
याची 2500 सांगितली.
2500 सांगायचे, 1500ला घेतलं बार्गेनिंग करून.
हा,
आणि हे कितीला सांगत होते?
हे गण 3000 सांगितलं होतं.
केवढ्याला घेतलं ते आता?
ते 2050.
2000ला. तर मित्रांनो बघा, हे 2000ला खरेदी केलंय आणि हे 1500ला खरेदी केलंय. पिल्लं छान घेतलं बघा, माल मस्त. तर दादांनी या ठिकाणी बघा बारीक बच्चे आणलेत मित्रांनो, लहान पिल्ले आहेत. माल खूप चांगला आहे, कवळे बच्चे आहेत टोटल. पिल्लं सुंदर आहेत बघा, एक नंबर माल आहे. काय किंमत सांगायची यांचे, काय सांगतायत जितू भाऊ, जितू बाबा, काय किंमत सांगायची लहान पिलांची?
कोणती?
ते लहान पिलांची दोन प्रमाणे.
दोन प्रमाणे.
आणि हा मोठा माल काय सांगतायत आज?
3200 प्रमाणे सांगतो.
3200 प्रमाणे. तर मित्रांनो जितू बाबा पाटलांचा माल आहे, मोठ्या मालाचे 3200 रुपये कान सांगायचे, बार्गेनिंग करून देतात. आणि लहान पिलं 2000 रुपये कानाने सांगतात, त्याच्यात सुद्धा ते कमी जास्त माल करून देतात. पिलं बघा, पिलं सुंदर आणतात. जितू बाबा पाटलांचा माल आहे मित्रांनो, गेटच्या समोरच उभे असतात. टॉप क्वालिटी मध्ये माल आला बघा, पिलं सुंदर आहे. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये बारीक बच्चे आणलेले आहेत. पिलं का पिलं सुंदर आहे, 15 दिवसापासून महिन्याचा माल दिसतोय मला. एक नंबर पिलं आहेत मित्रांनो, पिलं खूप छान आहेत. काय किंमत सांगायची?
25 2500 सांगायचे, 2-2 हजारने देऊन देऊ.
2-2 हजारला देऊन द्यायचे आहेत. कुठून आहेत?
पारोळा.
पारोळा. कधीपासून यायला लागले मार्केटला?
कधींचे म्हणजे 10 वर्ष पण चालू आहे.
नाही नाही नाही, आता या वर्षी कधीपासून आले? माल तर आज पहिला दिवस दिसतोय.
दीड महिना मग मागच्या हप्त्याला बी दर हप्त्याला येऊ.
मागच्या हप्त्याला बी होते का? तर मित्रांनो बघा, दर हप्त्याला सांगतायत दादा ते 2500 2500 सांगतायत. पिलं खूप सुंदर आणले बघा, माल मस्त आहे, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पारोळ्याचे दादा ते आलेले आहेत. नेहमीप्रमाणे शिरोई पॅच मध्ये बच्चे आणतात ते बघा, पिलं खूप सुंदर आणतात मित्रांनो. क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आहे. 5 महिन्याच्या आसपासचा माल आहे मित्रांनो. बच्चे तुम्हाला एकदा दाखवतो मी. आणि हा मोठा माल आहे मित्रांनो, शिरोई पॅच मध्ये माल येतो टोटल. पिलं बघा, बुक्की बंद पिलं आहे, गावरान शिरोई मिक्स प्रोडक्शन आहे मित्रांनो, पण शिरोई पॅच मध्ये माल बोलला जातो यामध्ये. हे बघा मित्रांनो, हे कसं आहे, उजवे पिले आहेत मित्रांनो. थोडक्यात पाहायला गेलं तर क्वालिटी मध्ये माल आहे. 4, 4.5, 5 महिन्याच्या आसपासचे पिलं आहेत. पिलं सगळे चारा खातेत, एक नंबर बच्चे आहेत. काय किंमत सांगितली नगाची?
या का 6000 प्रमाणे.
6000 प्रमाणे सांगायचे.
हा पुरा टाक टोकन टोक.
पुरा लॉट सगळा सगळा घेतला त्याच्यात बी करून देणार थोडंफार.
हा पुरा लॉट. हा
सगळा सगळा उचलला तर त्याच्यात बी करून देणार थोडंफार.
हा थोडंफार करून देऊ ना.
तर मित्रांनो बघा, दर नेहमी साक्री मार्केटला येतात. पारोळ्याचे आहेत दादा ते, पारोळाच ना, पारोळ्याचे आहेत मित्रांनो.
हा पारोळा.
6000 प्रमाणे सांगायचे आहेत, पण जर तुम्ही खरेदी करायला ते 100% बार्गेनिंग होऊन जाणार आहेत.
बच्चे पण बघा.
पिलं खूप सुंदर आहे बघा, शिरोई पॅच मध्ये माल मस्त आहे मित्रांनो, टॉप क्वालिटी मध्ये माल आहे. या ठिकाणी गावरान जातीमध्ये बच्चे चारा खाते माल आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा बार्गेनिंग चालू आहे त्यांची. पिलं खूप सुंदर आहे.
700 रुपये.
ते त्यांच्या भाषेमध्ये 28 ला मागितला म्हणजे.
70 के डालले भैया बोले.
70चे म्हणजे 3500 रुपये सांगायचे आहेत मित्रांनो आणि 2800 म्हणजे 1400 रुपयाला मागणी झालेली आहे. 3.5 आणि 1400 असा दाम चालू आहे. पिलं का पिलं खूप सुंदर आहे. बुकी बंद पिलू आहे, चारा खाता माल आहे. त्यांची व्यापाऱ्याची भाषा असते, डबलची किंमत सांगतात सांगताना, पण मागताना निम्म्या किमतीत घेतात मित्रांनो. केवढ्याला सांगितलं शेवट मग आता? 1400ला, 3.5ला सांगितलं, 1400ची मागणी.
3.5. हाँ.
तर मित्रांनो बघा, 3.5ची अपेक्षा आहे, 1400ची मागणी. पिलं सुंदर आहे बघा, माल मस्त. तर मित्रांनो, दादांनी गावरान जातीमध्ये घेटा घेतलेला आहे. पिल्ला बघा खूप सुंदर आहे मित्रांनो. एक जवळजवळ 2.5-3 महिन्याच्या आसपासचा माल आहे. माल बघा, बुकी बंद माल आहे, एकदम ऍक्टिव्ह पिल्ल आहे. 16 तास पळून जाईल असं पिल्ल आहे मित्रांनो. पिल्ल खूप सुंदर आहे. काय किंमत बोलले होते व्यापारी?
व्यापारी 3000. 3000.
केवढ्याला घेतलं मग?
ते त्यांनी 3.5 बोलले, आम्ही 3 ला घेतलं.
तर मित्रांनो, 3.5 सांगायची किंमत होती, 3000ची खरेदी. थोडं मोकळा करा ना पिलू जरा ना, मी म्हणून तर मोकळा करायला पहा. पिलं बघा एकदम ऍक्टिव्ह मित्रांनो, लगेच पळायला मोकळं आहे. एक नंबर माल घेतला बघा, पिलू खूप छान आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, गावरान जातीमध्ये बच्चे आणले दादांनी. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत. एक जवळजवळ 1.5 पौने 2 महिन्याच्या आसपासचा माल आहे. एक नंबर माल आहे. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप छान आहे. काय कानाचे सांगतायत? काय कानाचे सांगितले?
अरे काय 3.5 3 सांगलं तरी की ना ना.
नाही का? केवढ्या मागितले होते मग?
मग आमची तर कसं अपाशी आहे, 4.5 पाच गेली पाहिजे.
आणि ते कितीने मागतायत? 3.5 ने,
आता कायला 3,000 मागते.
3000 मागतायत बॉस. तर मित्रांनो बघा, 4.5ची अपेक्षा आहे दादांना. 3.5 ने मागितले होते, दादांनी दिले नाही आणि आता मार्केट डाऊन झाले सांगतात, म्हणजे 3000 मागतायत बघा. पस्तावा येण्याचा आटून गेलेला आहे. पिलं खूप छान आहेत, माल मस्त आहे. 4-4 हजारापर्यंत जायला पाहिजे बुवा तुमच्या अपेक्षा.
गेली पाहिजे बा, जाय ना.
तर मित्रांनो, 4000पर्यंतची अपेक्षा आहे. पिलं सुंदर आहे बघा, माल मस्त. तर मित्रांनो, दादांनी गावरान जातीमध्ये पिलं खरेदी केलेलं आहे. माल बघा, माल मस्त आहे मित्रांनो. जवळजवळ 20-22 दिवसाच्या महिन्याच्या आसपासचा माल उतरून जाईल. काय किंमत सांगितलेली होती? नाही येणार 8 दिवसाचं. 8 दिवसाचं पिलं नाही मित्रांनो, पिलं मोठं आहे.
समजा तर म्हणतो हे अजून दाते सुगेले नाही तर फक्त का दात
दातावर नाही.
नाही हो, जात मोठी आहे ना हो.
पुढे दाते आहेत का त्याला?
कोणत्या विजापुरी म्हणतात ते का मग?
हे दात आहेत का त्याला?
नाही, हे मोठा मेंढी आहे बा, काय म्हणतात ही
कुठले जात आहे मित्रांनो म्हणता?
दात मोठी आहे बरं, अजून त्याचं दूध दात नाही.
जात काठवडी मेंढ.
8 दिवसाचं म्हणतायत.
हो, निजामपूर जैतानी.
निजामपुरी ना? हा.
जैतानी जैतानी.
तर मित्रांनो, जैतानी जातीचं मेंढ सांगतायत बाबा ते.
हा
पिलं खूप सुंदर आहे.
जैतानी म्हणजे मोठी धनगरी मेंढी.
किती दिवसाचं येईल?
हा, हे काय 15 दिवसाच कोकरी.
तर मित्रांनो, 8-15 दिवसाचं सांगतायत, पण पिलं बघा, पिलं खूप मोठं आहे.
दात बी नाही दगड.
पण मित्रांनो, गावरानी जातीमध्ये जर पाहायला गेलं तर महिन्याच्या आसपासचं कोकरू एवढं मोठं राहतं बघा.
खाली मोकळं सोड ना.
हे बघा, कम्प्लीट महिन्याच्या आसपासचं कोकरू मोठं आहे. तर 8 दिवसाचं सांगतायत ते. पिलं खूप सुंदर आहे. केवढ्याला घेतलंय?
4000.
4000ला. केवढ्याला सांगितलं होतं समोरच्याने?
5000 सांग.
5000ला. तर मित्रांनो, 5000 सांगायची किंमत होती, 4000ला घेतलंय. पण त्याला तर दूध लागेल आता घरी जाऊन.
हा, दूध लाग.
तर मित्रांनो, दुधावरचं बच्चा, पिलं खूप सुंदर आहे बघा. निजामपुरी ना?
हॅलो, जैतानी हो, जैतानी
इजापुरी जैतानी. तर मित्रांनो इजापुरी जैतानी जातीचं मेंढ सांगतात ते. बरेच लोक विजापुरीचे मेंढे विचारत असतात. पिलं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये माल आलेला आहे, पिलं खूप सुंदर आहेत. गावरान काठेवाडीचे बच्चे सगळे काळ्या रंगातला माल आहे मित्रांनो, एक नंबर माल आहे. जवळजवळ 15 दिवसापासून तर महिन्याभराचे बच्चे दिसतात मला. पिलं खूप सुंदर आहेत. कुठून आहे दादा तुम्ही?
पारोळा.
पारोळ्याचे आहेत. बरं, आजच दिसले मला साक्री बाजाराला.
हो,
आज पहिला दिवस का तुमचा?
पहिलाच दिवस.
तर मित्रांनो म्हणजे पारोळ्याच्या गाड्या आता आपल्या मार्केटला चालू झाल्या आहेत बघा. मागे बरेच दिवस पारोळ्याचे व्यापारी येत नव्हते किंवा शेतकरी येत नव्हते, पण आज मला भरपूर लोक पारोळ्याचे भेटले आहेत. पिल्लं खूप सुंदर आणलेले आहेत. काय किंमत सांगतायत नगाची?
एक नगाचे 2800, 3000.
2500 पासून 3000 पर्यंत माल आहे भाऊ आपल्याकडे.
हा,
मित्रांनो बघा 2500, 2800, 3000, कारण की काही काही लहान माल आहे, काही बुकी बंद माल आहे. पिल्लं खूप सुंदर आहे. तुम्ही मागितला केवढ्यात मागितलाय?
2000.
2000ला. तर मित्रांनो 2000ला मागणी झालेली आहे. काय अपेक्षा दादा, केवढ्यापर्यंत सोडायचं आहे?
मी सांगितले त्यांना 3000.
3000चीच अपेक्षा, थोडंफार कमी जास्त नाही होणार.
हा, कमी जास्त होईल ना, का होणार.
तर मित्रांनो बघा 2000ला मागितलाय दादा, 3000च्या अपेक्षा आहे. म्हणजे दादा ते जवळजवळ 2500 2800 या रेंजमध्ये माल सोडून देतील. पिल्लं खूप सुंदर आहे बघा, लांब कानी माल मित्रांनो. गावरान जातीत बच्चे बच्चे खूप सुंदर आहेत. हो आपण केवढ्याला खरेदी होती? पहाटे मित्रांनो बोकड आहे मित्रांनो बघा 2100ला मागितला आहे, 3000 सांगतायत दादा ते. माल चांगला बघा, पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे. तर दादांनी नेहमीप्रमाणे या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये मेंढ्या आणले. दर शुक्रवारी मार्केटला येतात मित्रांनो. पिलू खूप सुंदर आणतात, मेंढ्यांमध्ये खूप चांगला माल नसतात. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप छान आहे, एक नंबर माल आहे. चारीन चारी घेटे आहेत. हो आपण केवढ्याला सांगतात? 5500 सांगितले आहेत.
बोला.
5500 रुपये कानाने सांगितले. तो आपण काय कानाने मागणी होते. पिलू खूप सुंदर आहेत.
थांबा ना, दोनच.
तर मित्रांनो 5500 सांगितले. मागणी केवढ्यापर्यंत झाली होती?
4000 4200 मागून राहिले.
काय अपेक्षा आपल्याला?
4.5.
4.5च्या अपेक्षा. तर मित्रांनो बघा 4.5चे एकदम रिजनेबल रेट सांगून दिलाय. त्या रेंजमध्ये आले सगळे पिलं सोडून देतील. पिलं खूप सुंदर आणतात, दर शुक्रवारी मार्केट येतात. माल मस्त आहे बघा, पिलं खूप छान आहे. तर मित्रांनो उमराण्याचे दादा ते दर शुक्रवारी माल खरेदी करतात.
नमूद येऊ दे हिडो मध्ये.
मेंढी पालन आहे दादांचं. दर शुक्रवारी साखरेमधून माल खरेदी करतात, आपल्या फार्मवर नेतात, 2 महिने माल सांभाळतात आणि व्यापाऱ्याला विकतात. पिलं खूप सुंदर घेतात, माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगितली होती बाबा याची?
ते 6.5 सांगितले होते त्यांनी,
5.5 ला दिलाय
हा, तर मित्रांनो 6500 सांगायचे होते, 5500ला खरेदी केलेले.
मी 5.5ला घेतलं.
2.5-3 महिन्याच्या आसपास असेल का माल?
हा माल.
हे 2 महिन्याचं,
हा, 1.5-2 महिन्याचा तेराई मधले.
2 महिन्याचा असेल का? अथवा चराई मधलं आहे? हा, चराई मधलं मित्रांनो 2-2.5 महिन्याच्या आसपास. पिलं खूप सुंदर घेतलंय बघा. किती महिने माल ठेवणार आता?
हे 3 महिने.
किती माल घेतलाय आज?
आज 25 घेतलं.
किती नागाची खरेदी करायची अजून?
बस झाले आता.
झालं टार्गेट. दर हप्त्याला 25-25 घ्यायचे का?
नाही नाही, 15 20.
15-20 15-20. तर मित्रांनो बघा दर हप्त्याला 15-20 15-20 खरेदी करतात. 2 महिने फार्मवर माल ठेवतात आणि त्यानंतर माल विकतात. खूप चांगल्या किमतीमध्ये माल जातो बघा. पिल्लं खूप सुंदर घेतलं, माल मस्त आहे. त्या ठिकाणी बघा मित्रांनो गावरान जातीमध्ये माल आलाय कोकरा मित्रांनो. 5500 रुपये कानाचे सांगायचे. 4 पाटऱ्या या ठिकाणी उभ्या आहेत, सगळ्या 4 पार्ट्या आहेत मित्रांनो. बघा कोणाला माल पडतो, कोण कितीला मागतो, मी तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह दाखवणार आहे. पिल्लं खूप सुंदर आहेत मित्रांनो, काय अडचणी, फक्त धुतलेलं नाही माल.
माल छान आहे. जवळजवळ 2-2.5 महिन्याच्या आसपासचे पिल्लं आहेत मित्रांनो, त्यापेक्षा थोडेसे जास्त येते. हो, आपण शोधा कुठंपर्यंत होतो या पिलांचा.
सहा नाहीत ना हो.
सहा नग आहे, सहा नग आहेत. 2 2 4 2 6, हे 7 येतात, बारीक येतं. हा,
ये पण सांग भाऊ. सांग ना.
5,500.
5,500 रुपये कानाने सांगितले 7 नगांचे. हो, पण केवढ्याने मागतात दादा ते?
बोला.
तुम्ही मागा दादा.
4,500 मागणी झालेली आहे. 5,500 सांगितले आहेत.
7.
चालू आहे, चालू.
नाही हो, इथलं तिथलं तर राहणार नाही.
तर मित्रांनो या ठिकाणी बघा पिल्लं निवडणं चालू आहे. माल खूप छान आहे.
नाही हो, खूप वजनदार कुकरी ना.
7 पिलांचा शोधा चालू आहे.
ते काढून घे बरं का.
ते बारीक काढून टाकले त्यांनी.
नाही हो,
पिलं बघा कसे पिलं निवडतात त्या ठिकाणी. तुम्हाला लाईव्ह शोधा दाखवतो मी, थोडा सुद्धा कट होणार नाही.
हो, एक अर्ध राहतं, एवढं तेवढं एवढं तेवढं राहणारच आहे ना गारमत. नाही हो.
6 कोकरांचा शोधा म्हणतात दादा ते.
हा. अरे दादा, पाठी तुझ्या सारखी नाही रे दादा, मग
तर मित्रांनो मोठा माल निवडलाय, 6 नग आहेत. भाऊ आपण शोधा कुठंपर्यंत बसतोय बघा दादा ते पाहतायत.
1 2 3 4 5 6.
हा, हे 6 नग.
6 आहे का?
हा, पाहू दादा ते कितीपर्यंत मागतात. सगळे मोठी पार्टी मित्रांनो, 4-5 गाड्या घेऊन या ठिकाणी माल घ्यायला आलेले आहेत.
चार बाजूला होते.
हे सात सांगावर.
बरं का सांग, सहा सांग, जाऊ दे.
7 5.5 दिली.
नेमकं सांग रे.
नाही हो, बरोबर आहे.
नाही मग बरोबर आहे ना, तुम्ही कुकरी काढून राहिले त्यांना.
5.5 न सांगितले,
तुम्ही कुकरी काढून राहिले ना, मग सट्टा सट्टा बोला.
अरे ते तसेच आहे ना.
हा?
बोल गाड्या, मग नेमकं बोल काय बोल.
नाही,
असे दे.
तुम्ही तर मागा, तुम्ही मागा.
साडे
3.5 ने मागितले, 5.5 सांगायचे आहेत.
बरं बोल.
3.5.
बरं बोल ना, आज द्यायची बोल ना.
हा कसं
कशी द्यायची? अशी द्यायची बस सांग नेमकं.
सांगून राहिलो ना, तुम्ही निवडून कुकरी मागताय 5.5.
अरे मागितले पण मग ऐकू ये ना, तेवढं देऊन टाकू तुला मग.
मग बटी बटी माझ्या मी पण तुम्हाला नेमकं सांगेल. हा
तू आधी 5 म्हणतो आणि आता 5.5 म्हणायला लागला.
तू बी आता गडीत काय बोलतो, गडीत काय बोलतो.
मी पट्यांचं सांगत होतो ना.
मित्रांनो 3.5 ने मागितले, 5.5 ने सांगायचे.
एकच काढलं बोल. परत बोल, तू काय ऐकतोय?
कोकण निवडून घेतले असा त्यांचा विषय चालू आहे.
बरं काय म्हणतो बोल,
पाहू आपण शेवट कितीला सोडतात दादा ते.
काय म्हणतो?
एकच काढलं.
ते तिकडे घेत होते.
अरे सांगितलं
तर मित्रांनो, समोरच्याने 5,000ला मागितलेत आणि घेणाऱ्याने 4,000 रुपये कानाने मागून घेतलेला आहे माल.
अरे 4.75ची तर मागणी झाली आणि तो राहू दे जा.
नाही म्हणतात समोरच्या द्यायला. हो, आपण शेवट कितीपर्यंत चालतील त्यांना?
नाही रे भाऊ, नको तसं.
भाजीपाला थोडंच काही
काय बी पडू मागतात.
काय कशी माहिती तू?
पडून नाही मागायचे रे. चार नाही मागितले, तो 5000 म्हणतो. बाबा, कसं काय यावर?
4,000 मागितलेत, 5,000 रुपये सांगायची किंमत आहे. पाहू आपण कितीपर्यंत व्यवहार होतो. पाहू, त्यांच्या कानात सांगतात गुपित व्यवहार होणार आहे या ठिकाणी. माल खूप चांगला आहे.
नाही, त्याचा माल तो काही का सांगेल, 10,000 का सांगेल, आपण तो सांग नेमकं त्याला, फक्त सांग तुला.
नाही हो, तुम्ही निवडून बी घेऊन राहिले ना माशी ना.
मला जर पैसा होईल ना.
लाट घेतली असेल तर माणूस बोलता बी घेत.
केवढ्याने सांगितलं तुम्ही शेवटी?
आम्ही चार नाही मागितले, तो 5 म्हणतो.
मग दादा, दादा इकडे काय मग शेवट कितीला करणार?
5200 सांगून दिलं ना.
काय आता जवळ आलेलं, थोडंसं करून घ्या मग.
सामनेवाला मी का नाही सांगू शकत ते तू.
हा, जास्त लांब नाही ना व्यवहार. हा, पटलं तर करून घ्या, काय एवढं बुवा असं. तर मित्रांनो, व्यवहार जवळ आहे. पाहू आपण मांडवली करण्याचा प्रयत्न करू. मध्ये पिलं छान निवडलेत, किंमत सुद्धा चांगली दिलेली. पाहू कितीपर्यंत शोधा बसतो यांचा. मित्रांनो, 4.5 4.75 करून दिले होते मी शेवटी, पण दादाची 5ची पक्की आडी आहे. माल चांगला बघा, पिलं सुंदर, त्या अडचण नाही. तर मित्रांनो, साक्री बाजारात हे पिलू आले बघा, सोजत जातीमध्ये पिलू मित्रांनो, सोजत गौरांचा क्रॉस आहे. 2500 रुपये समोरचा तोंडाने सांगतोय. मला स्वतःला घराला पाळायला घेऊन जायचं मित्रांनो. आपल्याकडे एक शेळी गाभली ना, तिच्या खाली पिलं लावायचं आहे. पिलू खूप सुंदर आहे. माल दुसऱ्याचा आहे तो. 2500 रुपये सांगायची किंमत आहे. जुताबा पाटला मध्ये टाकून व्यवहार करून घेणार आहे मी. पिलं मस्त आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. हो, आपण कितीपर्यंत सोडतात शेवट. तर मित्रांनो, साक्री बाजारातून दादांनी कोकरं खरेदी केले. पिलं बघा, पिलं खूप मस्त आहे, माल मस्त आहे मित्रांनो, बुकी बंद माल आहे. काय किंमत सांगायची होती?
काय 3-3 हजार.
3-3 हजाराला घेतले. व्यापारी काय बोलला होता?
व्यापारी 2-2 हजार, काही 5,000.
5,000 रुपये कानाचे. तर मित्रांनो, 5,000 रुपये कानाचे सांगायचे होते, दादांनी 3,000 रुपये कानाने खरेदी केलंय. पिलं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो, मावशींनी साक्री बाजारातून पिलं खरेदी केलेलं आहे. माल खूप मस्त आहे बघा, एक नंबर माल आहे. काय किंमत सांगायची होती?
हा?
काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
व्यापाऱ्यांनी किती किती 3.5 का 3 काहीतरी सांगितलं.
बोल ना, किती चालले?
केवढ्याला घेतला आता हे?
हे आता 2600ला.
तर मित्रांनो, 3,500 रुपये सांगायची किंमत होती, 2600ची खरेदी मावशींनी घेतलेलं आहे. पिलं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो, दादांनी साक्री बाजारातून दोन पाटा खरेदी केलेल्या आहेत. गावरान जातीमध्ये माल आहे, पिलं खूप सुंदर आहेत बघा. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
6,000.
6-7 हजार सांग.
7,000 रुपये जोडीचे सांगितले होते. केवढ्याला घेतले आता ही?
हा, 7. ही 5,000ला.
5,000ला जोडी. तर मित्रांनो, 3,500 रुपये कानाचे सांगायचे होते, 2,500 रुपये कान माल पडलाय. पिलं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो, दादांनी साक्री बाजारातून जोडी खरेदी केली. पिलं खूप सुंदर आहेत, गावरान जातीत माल आहे. काय किंमत सांगायची होती जोडीचे?
5,000.
त्यांनी काय सांगितलं होतं व्यापाऱ्याने?
6,000.
6,000 रुपये सांगायचे होते, 5,000 ला जोडी म्हणजे 2,500 रुपये कान माल पडला या ठिकाणी.
हा हा.
मित्रांनो बघा 2,500 रुपये कान माल पडलाय. पिलं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. दादांनी साक्री बाजारातून पिलू खरेदी केलंय, गावरान जातीमध्ये माल आहे. पिलू खूप सुंदर आहे बघा. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
1000.
त्याने काय बोलले होते विकणाऱ्याने?
1500.
1500 रुपये. तुम्ही केवढ्याला घेतलं?
मी 1000ला.
तर मित्रांनो 1500 रुपये सांगायची किंमत होती, दादांनी बार्गेनिंग करून 1000 ला खरेदी केलंय. पिलं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर दादांनी साक्री मार्केटमधून पिलं खरेदी केलंय. पिलू बघा, पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे. व्यापारी कितीला बोलला होता?
व्यापारी मला नाही माहिती, व्यापारी कितीला बोलला.
2500 ला घेतला का तुम्ही?
हा.
तर मित्रांनो बघा 2500ची खरेदी, 3-4 हजार रुपये सांगायचे असतील. माल चांगला आहे बघा. तर मित्रांनो बघा या ठिकाणी मला पिलं आवडलं मित्रांनो. सोजत मध्ये दूध पेत बच्चा आहे, पिलं खूप सुंदर आहे. पिलं मागितलंय, केवढ्याला बोललेले होते ते?
ते 3.5 सांगायचे ते.
हा, तर मित्रांनो 3,500 रुपये सांगायचे होते. केवढे किती द्यावे लागतील त्यांना आता मला?
त्यांना आता फायनल 2500 रुपये.
2500 रुपये देऊ का मी?
आठ.
तर मित्रांनो हे मी खरेदी केलेलं आहे. हा माझा मित्र आहे, कायम मार्केटला येतो. 3,500 सांगायचे होते, 2500 रुपये देतो मी त्यांना. पिलू खूप सुंदर आहे बघा, मी स्वतः खरेदी केलेलं आहे. माल मस्त आहे, एक नंबर माल मित्रांनो. आपली एक शेळी गाभरली ना, त्याच्या खाली लावायचं आपल्याला. सोजत जातीमध्ये बच्चा आहे, दिसतोय ना मी? तर मित्रांनो बघा सागरी बाजारातून बोकड घेतलेला आहे. पाहिलं नव्हतं मी, बोकड आहे का पाट आहे. दूध पेत बच्चा आहे मित्रांनो. 2500ची खरेदी केली. आपली एक शेळी गाभरली ना, तेवढ्यासाठी माल घेतलेला आहे. पिला बघा, पिलो खूप सुंदर आहे. असं सागरी बाजारात असे सुद्धा माल येत राहतात. एकदम वजनदार पिलो मित्रांनो बघा, माल मस्त आहे. करा कट करा. तर मित्रांनो अशा प्रकारे साक्री मार्केटला शेळ्या, मेंढ्या आणि कोकणांचे भाव होते. मित्रांनो आपली एक शेळी गाभरली, त्याच्या खाली सोजत जातीचा पिलू घेतला आपण लावायला. 2500 रुपये बार्गेनिंग करून घेतलेला मित्रांनो. 3-3 हजार रुपये सांगायची किंमत होती, 2000 पर्यंतच घ्यायची अपेक्षा होती, पण बाकीच्या लोकांनी दाम लावून दिला होता त्याला, त्यामुळे त्याला मी 2,500 रुपयाला करून दिलं शेवटी आता. आणि ते पिलं मी घेऊन जाणार आहे मित्रांनो, अजून पैसे दिलेले नाहीत, 100% पिलं दाखवेल. तर आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.